नमस्कार मंडळी, तर तुम्ही हे पहा की ह्या आंब्याच्या झाडाला कलम केला होता, तर ते सगळे कलम फुटलेले आहे. हे पहा कसे कलम फुटले आहे, तुम्हाला मी दाखवते. हे पहा, हे पहा कशा रीतीने हे कलम फुटलेले आहे. हे आंब्याच्या झाडाला कलम केले होते, हे दोन तीन महिन्यामध्ये हे कलम फुटले आहे. एवढे एवढे कलम केले होते, एकही कलम वाया गेलेला नाही. हे झाड आहे ते, त्याचे हे कलम आहे फुटलेले. पहा कसे फुटले, कसे फुटले हे झाड आहे. हे पहा, हे झाड आहे आणि त्याचे हे कलम आहे, ते किती छान फुटले ते. मंडळी मला सांगा, तुम्ही केलेल्या झाडांचे कलम फुटले की नाही अजून, काय झालं त्याचे मला सांगा. आणि हे आंब्याचं झाड आहे, याची पाने पालवी बघा कशी फुटलेली आहे आता, कशी पालवी दिसती आहे सोनेरी रंगाची. तर हे आहे कलम फुटलेले झाड, पहा किती छान कलम फुटले आहे. अजून एक झाड आहे, त्याचेही कलम फुटले, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. ते झाड सुद्धा आहे, त्या झाडाचे पण कलम कसे फुटले तर तुम्हाला दाखवते मी आता. हे पहा, हे झाड आहे, याचे कलम पहा कसे फुटले ते. हे पहा, याचे एक कलम वाया गेलं. हे पहा, हे बघा, हे हा कलम फुटला नाही, पण बाकीचे सगळे कलम फुटले ते. किती पहा, तो एक कलम वाया गेला. इथे पण ह्या झाडाचा सुद्धा एक कलम फुटलेला नाही, वरती सुद्धा एक कलम फुटला नाही, बाकीचे सगळे कलम फुटलेले आहे. हे पहा, हा कलम फुटला नाही, हा वाला तुम्ही पाहताय हो कलम, पण बाकीचे सगळे कलम फुटलेत. फक्त दोन क दोन तीन कलम वाया गेले. पण मी तुम्हाला ते आधीचं झाड दाखवलं, त्याचे सगळे कलम आलेले आहे. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.